नमस्कार सर्वांना, मराठी राजभाषा दिनाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, अस्मिता अस्मिता म्हणजे नेमकं काय? अस्मिता या शब्दाचा खरा अर्थ कोणता, नेमका अर्थ कोणता? तर अस्मिता म्हणजे आपल्या अस्तित्वाचा आशय. अस्मिता म्हणजे आपल्या अस्तेपणाचं सार. मित्रांनो, एक काळ असा होता की राज्यभाषा आणि धर्मभाषा पूर्णपणे वेगळ्या होत्या, परंतु महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेला राजभाषा बनवली. ती भाषा जपणं, तिची अस्मिता वाढवणं, तिला मोठं करणं म्हणजे एक प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य पुढे चालू करण्यासारखंच आहे, चालू ठेवण्यासारखंच आहे. आपल्या जन्माबरोबर येणारी, जन्मभर आपल्याबरोबर राहणारी, आपली सोबत करणारी ही मातृभाषा आपण जपायला नको का? मित्रांनो, प्रत्येकाला माहिती आहे की मातृभाषेतून शब्द कळल्याशिवाय परकीय भाषेतील शब्द कळत नाहीत. मग ही मातृभाषा आपण शिकली पाहिजे, आपल्या मुलांना शिकवली पाहिजे. मग या मातृभाषेचं अस्तित्व आपल्याला टिकवायचं असेल तर त्याची सुरुवात आपण केली पाहिजे. आपण मराठी पुस्तकं किती वाचतो? आपण मराठीतील साहित्य किती वाचतो? आपण आपली मुलं खरोखर मराठी माध्यमात शिकवतो का? आपली घरातील व्यवहाराची भाषा कुठली? आपण मित्रांबरोबर बोलताना, दूरध्वनीवर बोलताना, आपण पत्रव्यवहार करताना आपण कोणती भाषा वापरतो? आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तर जर मराठी भाषा असेल तर मित्रांनो, नक्की आपण आपल्या मराठी भाषेची अस्मिता वाढवत आहोत, जपत आहोत.